नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडील मेंढ्यांच्या लोकरीस फारशी किंमत मिळत नाही. असे असले तरी मेंढ्या स्वच्छ राहाव्यात व लोकरीत काटे, लांडगे वगैरे अडकून लोकरीचा गुंता होऊ नये म्हणून व मेंढीपालन व्यवसायातील परंपरेचा एक भाग म्हणून मेंढ्यांची लोकर वर्षातून दोनदा कातरावीच लागते. हात कातरणीचे कष्ट आणि त्यात होणारा वेळेचा अपव्यय लक्षात घेता आजच्या धकाधकीच्या काळात पाच सहा कातरकऱ्याकडून कळपाची हात कातरणी करून घेणे मेंढपाळांच्या दृष्टीने जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे यांत्रिक पद्धतीने लोकर कातरणी करणे हे काळाची गरज आहे. कातरणी यंत्राद्वारे मेंढ्यांची लोकर कातरणी ही हात कातरीने मेंढ्या कातरण्यापेक्षा आधुनिक व जलद पद्धत आहे व हात कातरणीपेक्षा कमी कष्टदायक आहे. कातरणी यंत्राने मेंढ्याची लोकर कातरणी फार कमी वेळात होते आणि मेंढ्या व कातरकरी यांच्यासाठी आरामदायक ठरते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मेंढ्यांची लोकर कातरणी याबाबतचा आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत. तसेच अशाच नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.